कबनूर येथील ग्रामदैवत जंदीसाहेब ब्रॉनसाहेब यांच्या उरसात येणाऱ्या पाळण्याचे टेंडर तब्बल 29 लाख रुपयाला गेलेत. रोहित संकपाळ यांनी उच्चांकी बोली लावत हे टेंडर घेतले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ सुलोचना कट्टी होत्या. कबनूरचा उरूस हा पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा शाकाहारी उरूस आहे. शुक्रवारी 7 मार्च रोजी ग्रामपंचायत येथे पाळणा टेंडरबाबत बैठकीत 19 पाळणाधारकांनी आपलं टेंडर बंद लिफाफ्यातून उरूस समितीकडे सादर केलं होतं. लोकप्रतिनिधी व ग्रामस्थांच्या समोर पाळणा टेंडर उघडण्यात आलं. यामध्ये सर्वात मोठ्या किमतीचं म्हणजेच 29 लाख रुपये किमतीचं पाळणा टेंडर रोहित संकपाळ यांनी भरलं होतं. त्यामुळे त्यांना ते पाळणा टेंडर देण्यात आलं. यामध्ये आकाश पाळणा, ब्रेक डान्स पाळणा, नावाडी पाळणा, टॉवर पाळणा, क्रॉस पाळणा यासह इतर लहान मोठे पाळणे असल्याचं सांगण्यात आले. सरपंच सुलोचना कट्टी, उपसरपंच सुधीर लिगाडे यांच्या हस्ते रोहित संकपाळ यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. पाळणा दर 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये राहणार असल्याचं ठरलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य मधुकर मणेरे, सुधीर पाटील, समीर जमादार, प्रवीण जाधव, सुनील काडाप्पा, साहिल मुजावर, सदस्य वैशाली कदम, सुधाराणी पाटील, रोहिणी स्वामी, स्वाती काडप्पा, अर्चना पाटील, प्रमोद पाटील, बबन केटकाळे, मिलिंद कोले, किशोर पाटील, सुरेश अडके, संजय कट्टी, सुनील इंगवले, निशिकांत पाटील, विजय देसाई, अजित खुडे, दत्ता पाटील, बाबासाहेब कोकणे, अल्ताफ मुजावर, रियाज चिकोडे, बाळू कामत, मुन्ना पिरजादे, प्रकाश इंगवले, वाघमारे सर, रवींद्र धनगर, गणेश रेणके, मनोज जाधव, हुसेन मुजावर, राजू सुतार यांच्यासह उरूस समिती पदाधिकारी, ग्रामस्थ हजर होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.